नमस्कार, Achiever Medical Counselling Centre मध्ये तुमचं स्वागत आहे. काल रात्रीच्याला उशिरा त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याची जी काही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे, ज्याला आपण SML list असं म्हणतो, ती त्या ठिकाणी जाहीर झालेली आहे. या लिस्टमध्ये विद्यार्थ्याचा serial number, all India rank, NEET roll number, CET application number, विद्यार्थ्याचं नाव, विद्यार्थ्याची कॅटेगरी आणि कॅटेगरीसमोर त्या ठिकाणी नंबर दिलेला आहे. त्या नंबरला आपण कॅटेगरी SML म्हणतो आणि जो काही सिरियल नंबर आहे त्या सिरियल नंबरला आपण त्या ठिकाणी जनरल SML असं म्हणत असतो. तर या जनरल SML नुसार, कॅटेगरी SML नुसार या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचा किती त्या ठिकाणी कट ऑफ जाऊ शकतो, ही माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. Expected semi government MBBS cut off. आता कॅटेगरी वाईज किती जर तुमचा ऑल इंडिया रँक असेल, किती जर तुमचा जनरल SML आणि कॅटेगरी SML असेल तर तुमचा नंबर लागू शकतो आणि त्या कॅटेगरी SML, general SMLवर विद्यार्थ्यांनी किती मार्क्स त्या ठिकाणी घेतलेले आहेत, ही माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेवटपर्यंत नक्की बघितला पाहिजे. फर्स्ट कॅटेगरी आहे ओपन कॅटेगरी. ओपन कॅटेगरीचे जे काही विद्यार्थी आहे, जर त्यांचा ऑल इंडिया रँक हा 82,145च्या आतमध्ये असेल आणि जनरल SML हा 6,915पेक्षा जर कमी असेल आणि त्या ठिकाणी जर एक्सपेक्टेड जो स्कोअर आहे हा 476 किंवा 77पेक्षा कमी असेल तर असे विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी 85% स्टेट कोटामधून सर्व स्कॉलरशिप बेनिफिटसहित त्या ठिकाणी MBBSला सेमी गव्हर्नमेंट कॉलेजला लास्ट राऊंडपर्यंत लागू शकतात. हा जो काही कट ऑफ आहे हा आपण फर्स्ट राऊंडचा किंवा सेकंड राऊंडचा सांगत नाही आहे, तर शेवटच्या राऊंडपर्यंत जर तुम्हाला 476 किंवा 77पेक्षा कमी स्कोर, जास्त स्कोर असेल, 476 किंवा 77पेक्षा जास्त स्कोर असेल तर असे विद्यार्थी महाराष्ट्र राज्यामध्ये MBBSला सेमी गव्हर्नमेंट कॉलेजला लागू शकतात. त्याच्यानंतर SEBC category. आता SEBC कॅटेगरीचे ज्याही विद्यार्थ्यांचा जो स्कोर आहे हा 84,296पर्यंत, सॉरी, एक्सपेक्टेड जो काही इयर आहे ऑल इंडिया रँक हा 84,296पेक्षा जर कमी असेल आणि जनरल SML हा 7107 म्हणजे सिरियल नंबर जो आहे तो जर 7107पेक्षा कमी असेल आणि कॅटेगरी SML जो आहे हा SEBC कॅटेगरीसाठी जर तो 996पेक्षा कमी असेल आणि 475 किंवा 76पेक्षा जर त्यांनी जास्त गुण त्या ठिकाणी मिळवलेले असेल तर असे विद्यार्थी कॅटेगरी बेनिफिटसहित त्या ठिकाणी 85% स्टेट कोटामधून सेमी गव्हर्नमेंट किंवा private MBBS कॉलेजला महाराष्ट्र राज्यामध्ये लागू शकतात. त्याच्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी OBC category. आता OBC कॅटेगरीच्या ज्याही विद्यार्थ्यांचा जो काही ऑल इंडिया रँक आहे हा 89,400पेक्षा कमी असेल आणि 7,559पेक्षा कमी जर त्यांचा जनरल SML असेल, कॅटेगरी SML जो आहे हा त्या ठिकाणी 2,200पर्यंत जर असेल तर असे विद्यार्थी त्या ठिकाणी private MBBS college म्हणजे सेमी गव्हर्नमेंट MBBS कॉलेजला लागू शकतात. आणि या SMLवर, या ऑल इंडिया रँकवर जो काही स्कोर आहे तो 471 त्या ठिकाणी आहे. तर ज्याही विद्यार्थ्यांना 471पेक्षा जास्त स्कोर असेल तर असे विद्यार्थी त्या ठिकाणी लागण्याची शक्यता आहे.
त्याच्यानंतर SC category. आता SC कॅटेगरीच्या ज्याही विद्यार्थ्यांचा जो काही ऑल इंडिया रँक आहे हा 1,78,016पेक्षा कमी असेल आणि जनरल SML हा 14,395पेक्षा कमी असेल आणि कॅटेगरी SML 917पेक्षा जर कमी असेल आणि स्कोअर हा 417 किंवा 18पर्यंत असेल तर असे विद्यार्थी महाराष्ट्र राज्यामध्ये लागण्याची शक्यता आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपण काही दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवलेला होता महाराष्ट्र राज्याचा MBBSचा private MBBSचा काय कट ऑफ जाऊ शकतो आणि त्या ठिकाणी आपण त्या स्टार केलेलं होतं SC कॅटेगरीसाठी. त्याचं रिझन असं आहे की SC कॅटेगरीचे किंवा अदर जे काही रिझर्व्ह कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत ते ओपन कोट्याचं सुद्धा त्या ठिकाणी सीट घेऊ शकतात आणि त्यामुळं त्या ठिकाणी जर त्या विद्यार्थ्याला ओपनचं सीट भेटलं त्याच्या मेरिटनुसार, ओपनच्या मेरिटनुसार, तर ते एक सीट त्या ठिकाणी त्या रेस्पेक्टिव्ह कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना एक त्या ठिकाणी एक्स्ट्रा सीट व्हॅकंट राहतं आणि त्यामुळं त्या ठिकाणी कुठंतरी रिझर्व्ह कॅटेगरीचा कट ऑफ हा कमी जाण्यास मदत होते. तर हे रिझन आहे आणि त्यामुळं SC कॅटेगरीचा जो काही 417 आपण एक्सपेक्टेड कट ऑफ सांगितलेला आहे private MBBS कॉलेजेससाठी 417 18पर्यंत, यामध्ये सुद्धा एक मार्कनं कट ऑफ त्या ठिकाणी कमी होऊ शकतो असा एक सर्वसाधारण अंदाज आहे. 417 18 जर तुमचा स्कोर असेल, 418 असेल तर तुम्ही 100% सेफ आहे, 100% महाराष्ट्र राज्यामध्ये तुम्हाला सेमी गव्हर्नमेंट MBBS college भेटणार. 417 जर स्कोर असेल तरीसुद्धा खूप हाय चान्सेस आहे आणि 416 असेल तर मात्र ज्यावेळेस ॲक्च्युअल राऊंड चालू होतील आणि किती विद्यार्थ्यांना ओपनमधून सीट भेटलं आणि जर त्या विद्यार्थ्यांना, खूप साऱ्या विद्यार्थ्यांना जर त्या ठिकाणी ओपनमधून सीट भेटलं तर कुठेतरी SC कॅटेगरीचे सीट त्या ठिकाणी व्हॅकंट राहतील आणि कमी स्कोर असलेल्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी संधी उपलब्ध होईल. ओके, तर SC कॅटेगरीचा यापेक्षाही कमी कट ऑफ जाऊ शकतो, 1 किंवा 2 मार्कनं 415 16 पर्यंत सुद्धा जाऊ शकतो, पण ज्यावेळेस ॲक्च्युअल राऊंड चालू होतील त्यावेळेस आपण ते सांगूया. सध्याला जो काही सेफ स्कोर आहे SML नुसार हा 417 18पर्यंत सेफ स्कोर आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी आहे NTB category. NTB कॅटेगरीच्या ज्याही विद्यार्थ्यांचा ऑल इंडिया रँक हा 1,45,000पर्यंत, जनरल SML 12,054, NTB category SML 160 आणि मार्क्स 436 ते 438 दरम्यान असेल तर असे विद्यार्थी लागू शकतात. NTC कॅटेगरीच्या ज्याही विद्यार्थ्यांचा ऑल इंडिया रँक हा 84,543पेक्षा कमी असेल, जनरल SML 7,130 आणि NTC कॅटेगरीचा कॅटेगरी SML 354पेक्षा कमी असेल असे विद्यार्थी त्या ठिकाणी लागू शकतात. आणि स्कोर जो आहे NTC कॅटेगरीसाठी हा 475 76पर्यंत त्या ठिकाणी कट ऑफ जाण्याची शक्यता आहे NTC कॅटेगरीसाठी. त्याच्यानंतर NTD category 84,187 all India rank, 7,096 general SML, category SML NTD कॅटेगरीसाठी 284 आणि स्कोर 475 76पर्यंत त्या ठिकाणी कट ऑफ येऊ शकतो. त्याच्यानंतर ST कॅटेगरीचा जो काही कट ऑफ आहे हा त्या ठिकाणी 327 ते 28 दरम्यान कट ऑफ येऊ शकतो आणि ऑल इंडिया रँक 3,70,219पेक्षा कमी पाहिजे. आणि जर तुमचा जनरल SML हा 26,542पेक्षा कमी आला असेल आणि कॅटेगरी SML ST कॅटेगरीसाठी 474 आणि स्कोर 327 28 जर असेल तर तुमचे त्या ठिकाणी चान्सेस आहेत.
त्याच्यानंतर व्हीजे कॅटेगरीच्या ज्या विद्यार्थ्यांचा जो काही स्कोर आहे हा त्या ठिकाणी जर 460 ते 62 दरम्यान असेल, कॅटेगरी SML 203, general SML 8960पेक्षा कमी असेल आणि ऑल इंडिया रँक 1,05,840पेक्षा कमी असेल तर अशा विद्यार्थ्यांचा त्या ठिकाणी चान्स बनणार आहे. तर ही जी लिस्ट आहे ही आपण या ठिकाणी पेड ग्रुपवर टाकलेलीच आहे. ज्या विद्यार्थ्यांना आमच्याकडे पेड काउन्सिलिंग जॉईन करायची असेल किंवा ज्या विद्यार्थ्यांना आमचा paid counselling WhatsApp group join करायचा असेल अशा विद्यार्थ्यांनी आमच्याशी संपर्क साधायचा आहे. पुणे सेंटरसाठी जे काही ऑफलाईन प्रवेश आहे ते बंद करण्यात आलेले आहे, कारण पुणे सेंटरमधील सर्व जे काही प्रवेश आहे ते त्या ठिकाणी फुल झालेले आहे आणि जेवढे स्टुडंट आमच्याकडून त्या ठिकाणी हँडल होतात तेवढेच आम्ही त्या ठिकाणी घेत असतो. जालनासाठी मात्र अजूनही प्रवेश त्या ठिकाणी चालू आहे. ज्याही विद्यार्थ्यांना जालनामध्ये ऑफलाईन काउन्सिलिंग जॉईन करायचे असेल किंवा ज्याही विद्यार्थ्यांना ऑनलाईन गायडन्स पाहिजे असेल अशा विद्यार्थ्यांनी आमच्याशी नक्की संपर्क करायचा आहे. तर हा आपण या व्हिडिओमध्ये एक्सपेक्टेड कट ऑफ बघितलेला आहे सेमी गव्हर्नमेंट MBBS कॉलेजचा 85% स्टेट कोटाचा, आणि तुमचा जर स्कोअर याच्यापेक्षा जास्त असेल तर नक्कीच तुमचं MBBSचं स्वप्न 2025मध्ये पूर्ण होणार आहे. मी जो काही एक्सपेक्टेड कट ऑफ सांगितलेला आहे हा 99.99% ॲक्युरेटच जाणार आहे. जो काही जास्ती 100% जर शेप सांगा झालं एपेक्षा हा जो काही एक्सपेक्टेड मी कट ऑफ सांगितलेला आहे याच्यामध्ये एक मार्क तुम्ही ॲड करू शकता, तो 100% सेफ असणार आहे. आणि होतापर्यंत जे काही रिझर्व्ह कॅटेगरीचे विद्यार्थी आहे जसं की SC category असेल किंवा बाकीचे NTB, NTC, NTD category असेल, OBC, त्याच्यानंतर SEBC, बाकीचे जे काही कॅटेगरी आहे रिझर्व्ह कॅटेगरी, विशेष म्हणजे SC category, ह्या SC कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे हा एक मार्कनं त्या ठिकाणी डाऊन जाण्याची शक्यता आहे. अदर कॅटेगरीचा सुद्धा एक मार्कनं डाऊन जाऊ शकतो, कमी जाऊ शकतो, परंतु SC कॅटेगरीचा जो आहे हा त्या ठिकाणी एक मार्क्सनं कमी होण्याची शक्यता आहे. किंवा यापेक्षा मी जो काही एक्सपेक्टेड 417 सांगितलेला आहे यापेक्षा 2 मार्कनं सुद्धा कट ऑफ SC कॅटेगरीसाठी कमी होऊ शकतो. त्याचं रिझन मी तुम्हाला सांगितलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, गरजू मुलांना हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करा. खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आपण या ठिकाणी आज बनवलेला आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब केलं पाहिजे. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.